होत आहे. जवळच आपल्या गावाच्या शेजारी जेव्हा शिवपुराण कथा झाली मोहदा या ठिकाणी, त्या गावामध्ये आपल्या गावातील काही भगवत भक्त उपस्थित होते, ज्यांनी शिव महापुराण कथा श्रवण केली. कथा श्रवण केल्यानंतर त्यांच्याही अंतकरणामध्ये भाव निर्माण झाला की अशी कथा आपल्याही गावामध्ये झाली पाहिजे. आणि या ठिकाणी आल्यानंतर असं माहीत पडलं की याआधी या गावामध्ये कोणत्याही प्रकारचा नाम सप्ताह यापूर्वी झालेला नाही, कीर्तन सप्ताह सुद्धा झालेला नाही, कथा सप्ताह सुद्धा झालेला नाही. परंतु भगवान महादेवाच्या इच्छेने, भगवान महादेवाच्या कृपा आशीर्वादाने आपल्या या गावामध्ये या भक्तिमय कार्यक्रमाचा श्री गणेशा आजपासून या ठिकाणी झालेला आहे. आणि हा जो वेल आहे, इवलेसे रोप लावियले द्वारी, ज्या रोपाचं आज बीजारोपण झालेलं आहे, निश्चितच शिवपुराण कथा श्रवण केल्यानंतर या ठिकाणचे सर्व भगवत भक्त त्या बीजाला पाणी घालतील, त्या बीजाचं संगोपन करतील. निश्चितच त्याचं रोप जेव्हा तयार होईल आणि काही कालावधीनंतर त्याचा वेल जो आहे तो गगनापर्यंत पोहोचल्याशिवाय राहणार नाही. कारण याचं काय आहे? कारण प्रथम दिवसालाच आपल्या गावामध्ये असलेल्या सर्व ग्रामस्थांचे जी उपस्थिती, जी स्फूर्ती, जो आनंद बघितला, हा आनंद असा दाखवतो की हा सप्ताह याच्यानंतर कधीही बंद पडणार नाही. हा सप्ताह इथून पुढेही चालू राहील आणि चालू राहिला पाहिजे. याच्यासाठी कोणत्याही प्रकारची भीती किंवा संकोच अंतकरणामध्ये असता कामा नये. कारण भारत देश भी हमारा है, महाराष्ट्र भी हमारा है, गांव भी हमारा है, राम भी हमारे हैं और नाम भी हमारा है. बोलो जय श्री राम, जय श्री राम, जरा जोरात जय श्री राम. धाम भी हमारा है और राम भी हमारा है. म्हणून कोणत्याही प्रकारचा संकोच अंतकरणामध्ये न ठेवता भगवान परमात्म्याची भक्ती करण्यासाठी, भगवान परमात्म्याची प्राप्ती करण्यासाठी या भगवदीय कार्यक्रमाची फार आवश्यकता असते. बरेच गाव असे आहेत की ज्या ठिकाणी भारत स्वतंत्र झाल्यापासून सप्ताह चालू आहेत, परंतु कदाचित काही कारणास्तव आपलं गाव मागे राहिलं होतं. परंतु रेड झोन मध्ये असलेलं गाव आज आजपासून ग्रीन झोन मध्ये आलेलं आहे असं म्हणायला काही हरकत. जे आतापर्यंत रेड झोन मध्ये होतं ते आता ग्रीन झोन मध्ये आलेलं आहे. आणि या ठिकाणी खरोखर परमार्थाची हिरवळ ही दाटल्याशिवाय राहणार नाही, कारण पहिल्या दिवसाची तुमच्या चेहऱ्यावरचे हावभाव, तुमची उपस्थिती, तुमचा आनंद त्या ठिकाणी याची साक्ष देतोय की यानंतरही या ठिकाणी हे भगवदीय कार्यक्रम आयोजन नियोजन निश्चित होईल. भगवान परमात्म्याच्या कृपेने या ठिकाणी शिवपुराण कथेला या ठिकाणी प्रारंभ होत आहे. सर्वांच्या सहकार्याने या ठिकाणी या कार्यक्रमाला प्रारंभ होत आहे. भगवान श्री शिवजींचं महापुराण काय आहे? शिव महापुराण म्हणजे काय आहे? वेदव्यासजी महाराज ज्यांनी महाभारताचं लिखाण केलेलं आहे, त्या वेदव्यासजी महाराजांनी अठरा पुराणांचं लिखाण केलेलं आहे. किती? अठरा पुराण, सहा शास्त्र, अठरा पुराण याचं लिखाण वेदव्यासजी महाराजांनी केलेलं आहे. ते अठराही पुराण जगदोद्धारक आहेत. पण शिव महापुराण हे अठराही पुराणांमधलं पुराण नाही. शिव महापुराण हे उपपुराण आहे. वेदव्यासजींनी अठरा पुराणांच्या व्यतिरिक्त काही उपपुराणांची सुद्धा रचना केलेली आहे. त्या उपपुराणांपैकी एक पुराण आहे शिव महापुराण. बघा, लक्षपूर्वक ऐका. ज्या शिव महापुराणाचे लेखक आहे वेदव्यासजी महाराज आणि ज्या पुराणामध्ये चोवीस हजार श्लोक, चारशे त्र्याण्णव अध्याय आणि सात संहिता आहे.
चोवीस हजार श्लोक असलेलं हे शिव महापुराण आहे. जेवढेही पुराण आहेत एवढे सर्व पुराण व्यासजींचे शिष्य सूतजी महाराजांनी वर्णन केलेले आहेत आणि ते पुराण शौनकादिक ऋषींनी श्रवण केलेलं आहे. आता सूतजी महाराज कोण आहे, शौनकादिक ऋषी कोण आहे, जरा लक्षपूर्वक ऐका. आधी ह्या लहान लहान मुलांना थोडं शांत करता का? कार्यकर्ते कुणी कुणी यांच्यामध्ये बसा, यांच्याजवळ कुणीतरी कार्यकर्त्यांनी बसा. उभे असलेल्यांनी खाली बसलं तरी चालेल, बसून घ्या आपण खाली, उगीच पाय दुखवू नका. कोण आहे सूतजी महाराज आणि कोण आहे शौनकादिक ऋषी? सूतजी महाराज आहेत वेद व्यासजींचे शिष्य आणि शौनकादिक ऋषी आहे अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी. ज्या अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी मुनींना नेहमी कथा श्रवण करण्याची इच्छा असते, लालसा असते, ज्यांना पुराणांचं ज्ञान आहे, शास्त्राचं ज्ञान आहे, वेदाचं ज्ञान आहे, सर्व प्रकारचं ज्ञान आहे, तरी देखील त्यांना असं वाटतं की आपल्याला पुराण श्रवण करायला मिळावेत. जसं आपल्या ताटामध्ये गुलाबजाम आले की एक खाल्ल्यानंतरही वाटतं दुसराही मिळाला पाहिजे, दुसरा मिळाला की वाटतं तिसराही वाटतं ना. आपल्याला आवडणारी वस्तू आपल्याला असं वाटतं की ती आपल्याला पुन्हा पुन्हा मिळाली पाहिजे. तसं शौनकादिक ऋषी जे आहे ते कथाप्रिय आहेत, त्यांना कथाप्रिय आहे आणि म्हणून त्यांना कथाप्रिय असल्यामुळे त्यांना असं वाटतं की आपल्याला पुन्हा पुन्हा कथा श्रवण करायला मिळावी. श्रवणप्रिय लालसा, जे कथाचे लालसा ज्यांच्या मनामध्ये आहे, अठे असे अठ्ठ्याऐंशी हजार ऋषी आहेत आणि त्या अठ्ठ्याऐंशी हजार सर्व ऋषींना नाव आहे शौनकादी ऋषी. हे शौनकादिक ऋषी वेळोवेळी यज्ञ करतायत. पुरातन कालावधी आणि पूर्वीच्या युगामध्ये यज्ञ महत्वाचे होते आणि जेव्हा ते यज्ञ करायचे त्यावेळेस यज्ञ केल्यानंतर त्या यज्ञामध्ये अनेक मोठमोठे साधू संत महात्मे भेट देण्यासाठी येत होते. साधू संत महात्मे भेट देण्यासाठी आले की यज्ञाचं दर्शनही करायचे, त्या महात्म्यांचा आशीर्वादही मिळायचा. काही ज्ञानी महात्मे आले की अठ्ठ्याऐंशी हजार शौनकादिक ऋषी म्हणायचे, महाराज तुम्ही आम्हाला ज्ञान सांगा, आम्ही कथा श्रवण करू. ही सत्र जे आहे हे हजारो वर्ष चालू होतं. यज्ञ जो आहे तो यज्ञ हजारो वर्ष चालू होता.
आणि यज्ञ का करत होते पूर्वीचे महात्मे? त्याच्या मागे कारण होतं. यज्ञ केल्यानंतर भगवान परमात्म्याच्या नामाचा उल्लेख केला जात होता. देवतांच्या नावाचा उल्लेख केला की स्वाहा म्हणून त्या यज्ञामध्ये आहुती दिली जात होती. यज्ञामध्ये आहुती दिली, भगवान नामाचा जप झाला, समिधा त्या यज्ञामध्ये टाकल्या की त्या समिधांमुळे त्या ठिकाणी जे वातावरण होतं ते वातावरण शुद्ध होत होतं. कारण साधू संत ऋषी मुनी ज्यांनी काही जे कार्य केलेले आहे, कोणतंही कार्य विनाकारण केलेलं नाही. प्रत्येक कार्याच्या मागे काही ना काही कारण होतं. यज्ञ करण्याच्या मागे वैज्ञानिकही कारण होतं आणि पारमार्थिक सुद्धा कारण होतं. वैज्ञानिक कारण कोणतं होतं? विज्ञान सांगतं की गाईचं गोबर म्हणजे गाईच्या शेणापासून बनलेले जे कंडे आहेत, ज्याला आपण गौऱ्या म्हणतो, त्या गौऱ्या जर अग्नीमध्ये जाळल्या, काही जे वृक्ष आहेत वड पिंपळ त्यांचे जे मुळे आहेत, वाळ वाळलेले जे लाकडं आहेत, ते लाकडं जर यज्ञामध्ये म्हणजे अग्नीमध्ये टाकलं तर ते झाडांचा असा प्रभाव आहे की यज्ञामध्ये म्हणजे अग्नीमध्ये त्या झाडांचे, विशिष्ट झाडांचे लाकडं टाकल्यानंतर जो धूर होतो त्या धुरामुळे प्रदूषण नाहीसं होतं. हे आहे वैज्ञानिक कारण. म्हणजे प्रदूषण नाहीसं होण्यासाठी ही यज्ञ केला जात होता. आता सारखं प्रदूषण तेव्हा अजिबात नव्हतं. परंतु साधू संत ऋषी मुनींनी असं कार्य केलं की त्यांनी विचार केला की आपण गेल्यानंतर भविष्यामध्ये आपल्या पिढ्याही यज्ञ करतील आणि भविष्यामध्ये जर प्रदूषण झालं तर यज्ञ केल्यानंतर हा यज्ञ प्रदूषणाचा नाश करेल. ऑक्सिजन ज्यामधून निर्माण होतं त्याच्यामुळे यज्ञ केला जात होता. तूप त्या ठिकाणी यज्ञामध्ये टाकलं जात होतं. अग्नीमध्ये जर तूप टाकलं तर अग्नीमध्ये तूप टाकल्यानंतर सुद्धा अशा पद्धतीचा वायू तयार होतो की ज्याच्यामुळे प्रदूषणाचा नाश होईल. म्हणजे त्या काळातल्या महात्म्यांनी कोणतंही कार्य विनाकारण केलेलं नाही. आता जसे पूर्वीचे लोक सांगतात की संध्याकाळच्या वेळेस दिवा लावला पाहिजे, दिवाळी जवळ आली की स्वच्छता केली पाहिजे, घरातलं जाळं काढलं पाहिजे, झाडझूड केली पाहिजे, अंगणामध्ये नेहमी सडा सारवण असलं पाहिजे, सुशोभित रांगोळी काढली पाहिजे. म्हणजे पूर्वापार पद्धतीपासून ह्या ज्या क्रिया आतापर्यंत जे पूर्वीचे लोक सांगत आलेले आहे त्याच्या मागे काहीतरी कारण आहे.
कुणाच्या घरामध्ये जर प्रवेश केला तर घरामध्ये प्रवेश केल्यानंतर पूर्वीच्या लोकांनी आपल्याला सांगितलेले आहे की अंगणामध्ये आधी आधी पाणी ठेवा, हातपाय धुतल्यानंतर बाहेरच्या व्यक्तीला आत प्रवेश मिळू द्या. पण आपण ही गोष्ट विसरलो होतो. कोरोना आला आणि कोरोना आल्यानंतर पुन्हा आपल्याला साधूंनी सांगितलेली गोष्ट आठवली. काय? हात धुवून आत या, पाय धुवून. आपल्याला साधू संतांनी सांगितलेली गोष्ट पुन्हा नव्याने त्या ठिकाणी करायला आपण प्रारंभ केला. म्हणजे याच्या मागे कारण काय आहे? बाहेरून आलेला व्यक्ती प्रदूषणाने भरलेला आहे, त्याच्या अंगावर दूषित त्या ठिकाणी वातावरणामुळे काही कण बसलेले असतील, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे जीव जंतू सूक्ष्म रूपामध्ये आपल्या अंगावर बसलेले असतील, तर ते बाहेरून येत असताना आपण हातपाय धुतले की मग नंतर शुचिर्भूत होतो, स्वच्छ होतो आणि आत आल्यानंतर ते बाहेरचं प्रदूषण आपण घरामध्ये आणत नाही. पण ह्या गोष्टी आपल्याला कोरोना काळामध्ये अजून कळाल्या. याचा अर्थ काय आहे? ओल्ड is gold, जुनं ते सोनं. म्हणजे पूर्वीच्या लोकांनी सांगितलेली कोणतीही गोष्ट चुकीची नाही. एवढंच आहे की आपल्याला त्याच्या मागचं विज्ञान माहीत नाही, आपल्याला त्याच्या मागचे कारण माहीत नाही. प्रत्येक गोष्टीच्या मागे विज्ञान आहे, प्रत्येक गोष्टीच्या मागे काही ना काही कारण आहे. यज्ञ करत होते वैज्ञानिक कारण, आणि पारमार्थिक कारण काय आहे की यज्ञ करत असताना सर्व मानवाचं कल्याण होतं. कारण यज्ञामध्ये अनेक देवतांच्या नामाचा उल्लेख करून त्या देवतांच्या नावाने स्वाहा म्हणून आहुती दिली जाते आणि यज्ञ केल्यानंतर ते देवता प्रसन्न होतात. ते देवता प्रसन्न झाले की अग्निदेव असेल, वायुदेव असेल, चंद्रदेव असेल, इंद्रदेव असेल, हे सर्व देव जेव्हा कृपा करतात त्यावेळेस योग्य वेळी पाऊस पडतो, योग्य वेळी ऊन पडतं. या क्रिया कशामुळे होत होत्या? देवतांना प्रसन्न केल्यामुळे. आणि नामस्मरण सुद्धा यज्ञामुळे घडत होतं, नामस्मरणही घडत होतं, साधू संत महात्मेही येत होते, त्यांचाही आशीर्वाद प्राप्त होत होता, त्यांच्या मुखारविंदातून कथाही श्रवण करायला मिळत होत्या, ज्ञानही प्राप्त.